बदलापूरच्या या शॉपमध्ये मान्सून धमाका ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त पाचशे रुपयामध्ये तीन साड्या. त्याचबरोबर पाचशे रुपयामध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे बनारसी सिल्कचे पॅटर्न, ते सुद्धा जोडी ऑफरमध्ये. टर्की सिल्क ते सुद्धा तुम्हाला पाचशे रुपयामध्ये तीन मिळणार आहेत. अशा विविध ऑफर सुरू आहेत ते म्हणजे बदलापूर पश्चिम विभागामध्ये असलेल्या ओम साडी डेपोजमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात मान्सून धमाका ऑफरची ओढ सगळ्याच महिलांना असते. मग तुम्हालाही साडी खरेदी करायची असेल तर आपल्या बदलापूर पश्चिम विभागामध्ये सर्वोदय नगर या परिसरामध्ये असलेल्या ओम साडी डेपोजला नक्की व्हिजिट करा. हे शॉप पंचवीस वर्ष जुनं असं शॉप आहे आपल्या बदलापूरमधलं. तिथे विविध पॅटर्नच्या कलेक्शनच्या साड्या तुम्हाला बघायला मिळतात. बनारसी सिल्क असू द्या, नाहीतर डिझायनर कलेक्शन, नाहीतर काठपदरचे कलेक्शन, सगळे काही तुम्हाला इथे मिळतात. अगदी ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये. जर तुम्ही बघितलं तर खूप मोठं असं हे शॉप आहे आणि जुनं शॉप आहे, त्यामुळे कस्टमरचा जो आहे इथे विश्वास त्यांनी जपलेला आहे. पंचवीस वर्ष सोपं नसतं. तर आता इथे खूप छान अशा मान्सून धमाका ऑफर सुरू झालेल्या आहेत. ऑफर्स नेमक्या काय आहेत, पाचशे मध्ये तीन साड्या कशा असणार आहेत ते बघूया. शॉपचे ओनर आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर, पाचशे मध्ये तीन साड्या आहेत, ऑफर अगदी खरी आहे का?
नमस्कार, मी बदला पाचशेमध्ये खरी ऑफर आहे आपल्याकडं. लेमन सिफन प्रिंटेड साड्या आहे, जे जे मार्केटला अडीचशे रुपये साडी आहे, ती आपल्याकडे पाचशेला तीन साड्या आहे. हे साड्यांचे कलर डिझाईन तुम्ही बघू शकता सगळं.
सिंगल जी साडी आपल्याला दोनशे ला मिळते ती पाचशे तीन मिळणार आहे.
सिंगल दोनशे पन्नास रुपये रेंज, दोनशे पाचशेला तीन साड्या आपल्याकडं. आणि त्याच्यात कलर डिझाईन भरपूर आहे, वेगवेगळे व्हेरायटीत वेगवेगळे कलर डिझाईन मिळतील त्याच्यामध्ये तुम्हाला.
आता समजा जर एखादे कस्टमर आले, त्यांना समजा ह्या तीन साड्या आवडल्या, त्यांनी जर स्क्रीनशॉट घेऊन आले तर तुम्ही ह्याच त्यांना देणार?
हां, तर ते पाचशे रुपयाला तीन साड्या त्या आले तर पाचशे ह्याच साड्या देणार त्यांना पाचशेला तीन साड्या. आपण चेंज होणं काहीच नाही होणार.
याच्यात चेंज नाही होणार क्वालिटी वगैरे?
आणि हे तुम्ही आताही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि कधी पण येऊ शकता. आणि ही कुठे विचारू शकता, लेमन सिफन मार्केटला रेट जी दोनशे पन्नास रुपयाचा रेट आहे कुठेही, आपल्याकडे ती पाचशे रुपयाला तीन साड्या.
हा, वा. तर हे बघा बदलापूरकरांनो, महिलांनो अगदी ऑफर खरी आहे आणि साडीचा पॅटर्न सुद्धा खूप सुंदर आहे. अडीचशे तीनशेचे जे पॅटर्नच्या साड्या आहेत तुम्हाला ह्या इथे मिळणार आहे फक्त पाचशे रुपयामध्ये तीन साड्या. अर्थात याच्यामध्ये चंद्रकोर सुद्धा इन्क्लुडिंग आहे. तर आपण अजून काही पॅटर्न्स बघूया. हे सगळे डेली वेअरचे कलेक्शन आहे का या साईडला?
डिलिव्हरी केलं त्याचे पाचशेच्या तीन आहेत.
हा,
त्याच्यानंतर आपल्याकडे ही टर्की सिल्कमध्ये गोंड्यावाली वीज साडी, जी मार्केट तीनशे रुपयाला एक आहे, ती आपल्याला पाचशे पन्नासला तीन आहे. टर्की सिल्क
कितीला आहे ही?
तीनशे रुपये एक आहे, आता आपल्याला साडेपाचशेला तीन साड्या, पाचशे पन्नासला तीन साड्या. आणि त्याच्यात कलर डिझाईन येतील भरपूर, जेवढे पाहिजे तेवढे आपल्याकडे.
तर हे टर्की सिल्क दाखवत आहेत सर आपल्याला. जास्त करून मी ऑफर कव्हर करण्याचा प्रयत्न करते जेणेकरून तुम्हाला क्लिअरली छान व्यवस्थित आवाज येईल.
टर्की सिल्क विथ गोंड्या आहे याला
तर चंद्रकोर सुद्धा याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे.
सिल्कमध्ये
पाचशे तीन आहेत का ह्या?
पाचशे पन्नास रुपयाला ठीक.
पाचशे पन्नास रुपयामध्ये तीन साड्या,
हां, त्याचे मार्केट प्राइस आहे तीनशे रुपये एक आहे कुठेही.
तीनशे.
हां,
जर जास्त पॅटर्न घेतले, जास्त घेतले तर अजून कमी करतात का आपण?
जास्त तर तरी हा रेट एकदम नाही, कमीत कमी रेट आहे, एकदम होलसेल रेट आहे.
तर होलसेल रेट आपल्याला दिसतोय हा.
त्याच्यानंतर आपल्याकडे एक काठपदरी जी आपल्याकडे मार्केटला साडेतीनशे चारशेला आहे, ती आपल्याकडे पाचशे रुपये जोडी आहे आता. तर त्याच्यात कलर डिझाईन येतील वेगवेगळे, भरपूर पॅटर्न पाहिजे तेवढे डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला set wise bundle to bundle पाहिजे तर सेट वाईज बंडल बंडल मिळतील, पाहिजे तसे बंडल पूर्ण. जे मार्केट साडेतीनशे चारशे एक आहे, ते आपल्याला पाचशेला जोडी, एक हजार रुपयाला चार
ह्या एक हजार रुपयामध्ये चार साड्या आहेत.
चार साड्या पाचशे रुपये जोडी.
काय नाव आहे यांचं?
हे बनारस सिल्क, बनारसी काठपदर.
बनारस. तर आपण साड्यांचे कलेक्शन जास्तीत जास्त आता बघत आहोत. जर तुम्हाला एखादं कलेक्शन आवडलं तर तुम्ही लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला त्याच्यावरती पाठवू शकतात किंवा आपण नंबर दिलाय. तर हे सगळे पॅटर्न्स हजार रुपयामध्ये चार,
सगळे पॅटर्न चार पाचशे रुपये जोडी, एक हजार रुपयाला चार, हजार रुपयाला चार आहे, पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये.
तुम्हाला सेट टू सेट पाहिजे सेट टू सेट बंडल पण मिळेल. आठ आठ कलरचा बंडल येईल पूर्ण, आठ कलरची रेंज पाहिजे, आठ कलरची पूर्ण रेंज मिळेल तुम्हाला, जेवढं आवडेल तेवढं बंडल मिळतील.
तर हे बघा कितीतरी पॅटर्न दाखवले आहेत सरांनी आपल्याला. आणि जर आपण बघितलं सर, होलसेलर आहात की मॅन्युफॅक्चरर आहात आपण?
होलसेल आहे आपल्या एकदम मॅन्युफॅक्चर आपल्या बा मित्र गावाला मित्रांचं आहे सगळं.
तर पॅटर्न्स बघा खूप सुंदर आहेत. म्हणजे जर एखाद्या देण्या घेण्यासाठी आपल्याला काठपदरमध्ये कलेक्शन पाहिजे असेल तर आपल्याला हे इथे मिळणार आहेत हजार रुपयामध्ये चार चार साड्या हजार रुपयांमध्ये.
दोन चार साड्या
मला खरंच विश्वास बसत नाहीये. हे बघा पाचशे रुपये जोडीची ऑफर आहे ही. खूप सुंदर पॅटर्न आहे, पाचशे रुपये जोडी. आणि विशेष म्हणजे ना असं कलेक्शन आपण खूप सारे लाईव्ह करतो, पण हे कलेक्शन जर आपल्याला वेगळे वाटते, म्हणजे स्पेशली मलाही वेगळे वाटते हे कलेक्शन. तर हे बघा या टाईपमध्ये काठपदर आणि ते south Indian pattern two in one आहे. हे पाचशे दोन आणि हजारात चार साड्या आहेत. तर ही ऑफर सुरू आहे बदलापूर पश्चिम विभागामध्ये असलेल्या सर्वोदय नगर च्या जे आपलं ओम साडी डेपो हे शॉप आहे त्याच शॉपमध्ये ही ऑफर सुरू आहेत. अगदी स्टेशनच्या जवळ आहे. तर मग तुम्ही पण या. नंबर दिलाय आपण स्क्रीनवरती, जर तुम्हाला ऍड्रेस शोधायला काही त्रास होत असेल तर तिथे तुम्ही कॉल करू शकता. वाव, डिझायनर पॅटर्न्स
डिझायनर पॅटर्न आहे जे मार्केटला आठशे नऊशे रुपये रेंज आहे, ते आपल्याकडे फाय नाईन्टी आता, पाचशे नव्वद नव्वद रुपये.
पाचशे नव्वद. तर हे बघा ह्या ज्या पॅटर्न आहेत सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे. तर हे तुम्हाला मिळणार आहे फक्त पाचशे नव्वद मध्ये एक पॅटर्न आहे पाचशे नव्वद मध्ये. याचे कलर्स बघूया आपण. हे बघा हे सगळे कलर्स आहेत. पाचशे नव्वद मध्ये एक मिळतोय आपल्याला, सातशे आठशे बाहेर मिळतो आणि खूप सुंदर पॅटर्न आहे. तर एक ओपन करून बघूया आपण आता. सगळ्यांना आवाज वगैरे ओके येतो आहे का नक्कीच सांगा, कारण तुम्हाला सगळ्या ऑफर समजणं अगदी बरोबर आहे, ऑफर समजल्याच पाहिजे. वाव, खूप सुंदर पाचशे नव्वद मध्ये हे पॅटर्न मिळतंय तुम्हाला. याच्यामध्ये कलर्स एवढे आहेत ना सर आता बघा, हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. ठीक आहे, आपण आता हे बाजूला ठेवूया. आपण आता नवीन हे पॅटर्न दाखवा आम्हाला, भरलेले ब्लाऊजचे डिझाईन. हे नवीन आलेत का सध्या?
हे आडीवर ब्लाऊज नवीन आले तर आडीवर्क हे
हा, यांची कशी प्राइसिंग आहे?
हे आडीवर्क हे ब्लाऊज पीस आहे. हे बाराशे तेराशे रेट आहे, आपल्याला सातशे नव्वद रुपये. याचा ब्लाऊज पीस एकदम हेवी येईल आडी वर्कमध्ये फुल.
सातशे नव्वद मध्ये मिळणार आहे. आणि बिलीव्ह नाही करणार तुम्ही, पण नुसतं ब्लाऊज पीस जर आपण भरलेलं बाहेर घ्यायला गेलो तर ते सुद्धा खूप महाग मिळते.
ब्लाऊज पाच पाचशे हजार रुपये ब्लाऊज आहे.
पाचशेच्या पुढेच, आता तर बाराशे तेराशे पर्यंत प्राइसिंग गेले आहे, जसं घेतलं तसं. तर हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि विशेष म्हणजे जास्त भरलेली जर साडी तुम्हाला वेअर करायची नसेल, ऑफिस वेअर असेल, एकदम डिसेंट आणि क्लासी लुक पाहिजे असेल ना, तर हा कलर बघा. म्हणजे असं वाटतंय ना की आपण लगेच हा कलर बाय केला पाहिजे. हा कलर खूप कमी मिळतो खरं तर.
वाईन कलर आहे, जांभळा आहे, जांभळा आहे, पेट्रोल कलर आहे,
वाईन कलर बघा, जांभळा, वाव किती सुंदर दिसणार आहे. आणि याच्यावरती जर अशा कलरची आपण ज्वेलरी वेअर केली आकाशी कलर मध्ये, खूप खूप सुंदर.
पेट्रोल कलर पेट्रोल कलर येतो एक पेट्रोल कलर, एक जांभळा पाहिजे जांभळा आहे, डार्क वांगी कलर.
यांची किती बोलला आपण प्राइस?
सेवन नाईन्टी. याच्या मार्केटला अकराशे बाराशे रेट आहे मार्केटमध्ये, सातशे नव्वद रुपये.
सातशे नव्वद.
ब्लाऊज
तर हे बघा ना, एक यांच्याकडे कॅटलॉग आहे, आपण बघूया. मस्त मस्त पॅटर्न आहे एकदम. ठीक आहे, ऍड्रेस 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 येतोय आपल्याला परत परत. आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत सध्या.
फाय नाईन्टी
बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपलं वैशाली टॉकीच्या बाजूने जो रस्ता जातो त्या साईडला.
बनारस बनारसमध्ये चंद्रकोर येईल. ही बनारस पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये चंद्रकोर आहे. जी मार्केट पाचशे रुपये रेंज आहे, आपल्याकडे एक हजार रुपयाला तीन पीस. पाचशे रुपये रेंज आहे मार्केटमध्ये कुठेही कोणाकडे, एक हजार रुपये तीन पीस आहे. चंद्रकोरमध्ये Banaras silk with blouse piece येईल, पल्लू पूर्ण रिच येईल भरलेला पूर्ण, आणि ब्लाऊज पण एक ब्रॉकेट येईल भरलेला फुल.
पाचशे मध्ये
एक हजार रुपयाला तीन पीस, तीन पाचशे रुपये रेंज मार्केटमध्ये कुठे,
एक हजारात तीन, म्हणजे बरोबर दीड हजारात तुम्हाला तीन पडले असते बाहेर घेतले असत्या तर, पण इथे तुम्हाला हजार रुपयात तीन मिळत आहेत.
हजार रुपयाला तीन पीस.
वा, खूप सुंदर. हे बघा, सरांनी पॅटर्न पण ओपन करून दाखवलं आपल्याला. हजार रुपयात तीन आणि खूप हेवी छान आहे एकदम, लाईट इन वेट आहे म्हणजे, पण दिसायला हेवी लुक देणार आहे. चंद्रकोरचं पॅटर्न आहे ते सुद्धा.
त्याच्यात कलर वेगवेगळे मिळतील, त्याच्यात हे कलर सगळे वेगवेगळे.
साधारण किती वर्षापासून आपलं शॉप आहे सर इथे?
आपलं दुकान कमीत कमी नाही नाही पंचवीस ते तीस वर्ष आहे आपल्याला, तीस वर्ष.
पंचवीस ते तीस वर्ष.
आपल्या इथं जुना दुकान होता पहिले वैशाख टॉकीच्या पाठीमागं, छोटा होता होता वैशाख टॉकीच्या इथं होम साडी सेंटर म्हणून.
हा हा हे कोणतं पॅटर्न बघतो?
हे टिश्यू सिल्क आहे,
टिश्यू सिल्कचं पॅटर्न बघतो आहे आपण आता. याची कशी प्राइस आहे सर?
हे ऑर्गेन्झा आहे, मार्केटला बाराशे रेट आहे, फक्त आपल्याकडे सहाशे नव्वद रुपयाला.
सहाशे नव्वद मध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. ऑफर्स वगैरे सगळ्या मी तुम्हाला व्यवस्थित प्रॉपरली सांगते आहे, जेणेकरून तुम्हाला छान क्लिअरली ऐकू यायला पाहिजे आणि लवकरात लवकर तुम्ही इथे आले पाहिजेत म्हणून.
कलर
मान्सून धमाका ऑफर आहेत या. कलर पण बघतायत.
कलर येतील Tissue silk
टिश्यू सिल्क बोलतात ना?
टिसू सिल्क, त्यानंतर आपण चंद्रकोर बघितली. भरलेले ब्लाऊज तर खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे सातशे नव्वद मध्ये तुम्हाला एवढं भारी मिळतंय. वाव, काठपदर मध्ये हे बघूया आता.
सॅटिनमध्ये plain sari, fancy blouse piece. हे सॅटिन सिल्क आहे, त्याच्या फॅन्सी ब्लाऊज पीस आहे, विथ बेल्ट पण आहे. जे मार्केटला नऊशे हजार रुपये रेंज आहे, फक्त आपल्याकडं फाय नाईन्टीला आहे, नव्वद रुपयाला, with fancy blouse piece, with sari belt पण येईल.
पाचशे नव्वद ला. वाव, सिल्क आहे. सिल्कचं ना एक मेन खासियत म्हणजे सॅटिन सिल्क ना चमकते, अशी शाईन करते.
सॅटिन सिल्क, सॅटिन सिल्कमध्ये आहे. सॅटिन सिल्क सॅटिनमध्ये जे आपल्याकडे विथ ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊजला पूर्ण वर्क आहे, विथ बेल्ट पण आहे. जे मार्केट आठशे नऊशे रेंज आहे, ते आपल्याला फक्त फाय नाईन्टीला आहे, पाचशे नव्वद रुपये.
तर हे बघा कलर बघा याच्यामध्ये सगळे इंग्लिश कलर आहेत मस्त.
त्याचे कलर येतील तुम्हाला, याचे कलर येतील आपल्याला त्याच्यात इंग्लिश कलर येतील, चिकू कलर येतील, एक अबोली कलर येईल तुम्हाला याच्यात, दुसरा पिस्ता कलर येईल, तिसरा
वाव, कलर आहे. खूप खूप कलर आहेत वेगळे वेगळे.
पिस्ता,
डार्क शेड मध्ये पण आहेत, लाईट मध्ये पण आहेत. हा बघा एक मस्त कलर आहे हा पण.
एक ग्रे कलर पण आहे, इंग्लिश ग्रे कलर, एक लाईट पिस्ता पण आहे.
आता किती दिवस आपण तेच तेच पॅटर्न यूज करणार ना, आता थोडंसं काहीतरी नवीन पॅटर्न. किती दिवस तेच तेच पॅटर्न यूज करणार, नवीन काहीतरी पॅटर्न्स पाहिजे आपल्याला. तर हे बघा मस्त कलेक्शन आहे. तर याला काय बोलतात?
ही टी ह्याच्यामध्ये आहे सॅटिन सिल्क आहे, सॅटिन सॅटिन सिल्कमध्ये प्लेनमध्ये आणि फॅन्सी ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती.
सॅटिन.
हे त्याचा ब्लाऊज साडी येईल, हे त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि विथ बेल्ट पण आहे त्याच्यात. म्हणजे मार्केट साडेसातशे आठशे रेंज आहे, फक्त आपल्याला फाय नाईन्टीला आहे, पाचशे नव्वद रुपये.
छान पॅटर्न बघतोय आपण. कॅटलॉग पीस बघा, हे बघा या टाईप मध्ये कॅटलॉग येणार आहे. एकदम वैशिष्ट्य आहे या शॉपचं. आतापर्यंत जेवढे लाईव्ह केले त्याच्यातली एकही साडी रिपीट झाली नाहीये. यांचं स्वतःचं नवीन कलेक्शन आपल्याला इथे दिसतंय.
गडवाल सिल्क आहे जे मार्केटला अकराशे बाराशे रेंज आहे, ती गडवाल सिल्क फक्त आपल्याकडे सेवन नाईन्टीला आता सातशे नव्वद रुपये गडवाल.
सातशे नव्वद ला आहे अगरवाल सिल्क. आणि हिच्यामध्ये आपण कलर पॅटर्न डिझाईन बघत आहोत. कलर बघा किती आहेत, म्हणजे जो पाहिजे तुम्हाला तो कलर्स इथे मिळणार आहे. खूप खूप सुंदर मस्त मस्त कलर्स आहेत इथे.
त्याची रेंज मार्केटला अकराशे बाराशे रेंज आहे कोणाकडे पण, आपल्याकडे ती सातशे नव्वद रुपये गडवाल सिल्क प्युअर
तर हा जो आपण monsoon offer लावलेली आहे किती दिवस असणार आहेत काही अंदाजा?
contrast monsoon offer लावली आहे. ही मान्सून ऑफर कमीत कमी आपले दोन महिने राहील, जून आणि जुलैपर्यंत.
जुलै. म्हणजे जोपर्यंत आपलं रक्षाबंधन येईल तोपर्यंत ऑफर संपलेली असेल, त्याच्या आधीच तुम्ही या आणि घेऊन जा लवकरात लवकर.
ही बनारस सिल्क जी आपल्याकडे मार्केटला सोळा सतराशे रुपये रेंज आहे, ती फक्त आपल्याकडे नऊशे नव्वद रुपयाला.
सेम साडी मिळणार अशीच डायमंड वर्क वगैरे हिच्यावरती.
सेम सेम साडी, डायमंड वर्क, सिरोस्की वर्क आहे पूर्ण, प्युअर सिरोस्की वर्क आहे त्याच्यावरती, पल्लू भरलेला आहे आणि ब्लाऊज पीस फुल रे आणि पूर्ण वर्क आहे फुल साडीला. त्याची मार्केट पंधरा सोळाशे रेंज आहे पूर्ण.
हिच्यात कलर दाखवा ना सर.
त्याच्यात कलर पण आहे, याच्यात अजून वेगवेगळे डिझाईन पण आहे भरपूर. हे सगळे पंधराशेची रेंज आहे, फक्त आपल्याकडे नऊशे नव्वद रुपये, नऊशे नव्वद रुपये.
याच्यावरती हा मस्त एकदम नऊशे नव्वद कलर बघूया आपण इथे. बघा एक आपल्याला वाईन कलर दिसतोय, ग्रीन कलर, आंबा कलर आहे.
वाईन आहे, बॉटल ग्रीन आहे, आंबा कलर आहे, चिंतामणी आहे, इथे बॉटल ग्रीन पण आहे, त्याच्यानंतर ग्रीन पण आहे,
बरोबर, सगळे पॅटर्न अगदी नवीन आहे.
रामा कलर आहे,
म्हणजे तुमची बारा बाराशे तेराशे तेराशेची खरेदी न करता इथे या तुम्ही.
वाईन, बॉटल ग्रीन,
तर ऑफर संपल्यावर यांची प्राइस खूप वाढेल का?
त्याच्यात त्यांच्या नंतर पंधराशे रुपये जाईल कमीत कमी दिवाळीपर्यंत.
दिवाळीमध्ये जर तुम्ही ह्या साड्या घेतल्या ना तर सीझन असतं, पंधराशे सोळाशेच्या रेंजमध्ये जाणार.
पंधराशे रुपये.
आज घेऊन ठेवा. आणि
याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला डिझाईन पण मिळतील, वेगवेगळे पॅटर्न पण मिळतील, वेगवेगळे कलर पण मिळतील. याच्यात डिझाईन कमीत कमी बारा तेरा डिझाईन आहे याच्यात. आपल्याला डिझाईन वेगवेगळे पाहायला मिळतील भरपूर तुम्हाला. म्हणजे पटोला डिझाईन आहे, बांधणी डिझाईन आहे,
आता ही जी बघतो ही वेगळी आली ना डिझाईन थोडा,
ही वेगळी डिझाईन आहे, पटोला डिझाईन आहे. ही पटोला डिझाईन एक आहे, त्याच्यामध्ये दुसरी एक बांधणी पण आहे. ती बांधणी सुद्धा आपल्याला त्याच भावामध्ये आहे, जी पंधराशे साडी ती पण नऊशे नव्वद रुपयाला. त्याच्यात सुद्धा तुम्हाला कलर मिळतील पाहिजे तेवढे.
एकदम ना खूप सॉफ्ट आहे त्यांचे मटेरियल, खूप खूप सॉफ्ट आहे. आणि म्हणजे तुम्ही या एकदा व्हिजिट करा, आम्ही सांगतोय म्हणून कमीत कमी, कारण खूप सुंदर पॅटर्न आहे, आवडतील तुम्हाला.
आणि हे त्याच्यात बांधणीचे कलर आहे वेगवेगळे.
ठीक आहे, खूप पॅटर्न आहे त्यांच्याकडे, आपण सगळेच कसं हे करणार, खूप खूप कलर्स कॉम्बिनेशन आणि खूप पॅटर्न बघितले आपण.
ही पण डिझाईन त्याच्यातच आहे, मोराची डिझाईन आहे, मोर डिझाईन आहे, याच्यामध्ये तीच येईल.
हिच्यामध्ये डायमंड येत आहेत ना मस्त.
डायमंड सिरोस्की डायमंड ही पण पंधराशेची आहे, बनारसी सिल्क आहे प्युअर. त्याच्यावरती पण पंधराशे रुपयाची आपल्याकडे सेल लावले आता म्हणून नऊशे नव्वद रुपयाला, नऊशे नव्वद रुपयाला.
कितीची आहे? ही नऊशे नव्वद ला. बदलापूरकरांना ही फक्त नऊशे नव्वद ला सांगितली आहे सरांनी, तर तुम्ही पण या शॉपचे ओनर स्वतः आपल्याला दाखवतात फक्त नऊशे नव्वद. खरंच ही साडी बाहेर पंधराशे पर्यंत आरामात मिळणार. काठपदर आहे, ते पण डायमंड आहे पदरवर.
सिरोस्की डायमंड पूर्ण नऊशे नव्वद रुपये. त्याच्यानंतर मोती वर्क आता नवीन सध्या निघाले ट्रेंडिंगला, फुल फेमस पॅटर्न आहे हा. मार्केटला नऊशे हजार रुपये रेट आहे, आपल्याला फक्त सिक्स नाईन्टीला, सहाशे नव्वद रुपयाला.
सध्या ना असा ट्रेंड चालू आहे की म्हणजे भरलेलं असं छान ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये असेल आणि बॉर्डर वरती छान स्मॉल बॉर्डर असेल आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज, आणि ते पण प्लेन साडी, म्हणजे कॉलेज वगैरे गर्ल असाल तुम्ही तर खूप सुंदर वाटतं फेअरवेलला वगैरे घालायला.
आणि ब्लाऊज पॅटर्न का ते ज्यांना जेवढे पाहिजे मिळते आपल्याला.
सिंगल कलर पाहिजे तर तो पण आहे.
सिंगल कलर जर तुम्ही ऑर्डर सिंगल कलरचे जर ऑर्डर सांगितले त्याच्यावर वीस पीस पाहिजे तरी आपल्याला रेडी असेल कधी पण एनी टाईम.
खूपच पॅटर्न बघितलेत आपण, अक्षरशः एक नजर टाकूया आपण, बघा किती बघितलं आतापर्यंत. जर तुम्ही लाईव्ह मध्ये कनेक्ट झालेले असाल तर पुन्हा बॅक जाऊन लाईव्ह बघा पूर्ण आपला.
बनारसमध्ये बघा एक बनारसमध्ये डिझाईन चेंज आहे. बनारसमध्ये आता नवीन पण डिझाईन एक आला आता आज, तो पण तो पंधराशे रेंजचा आहे, नऊशे नव्वद रुपयाला,
ठीक आहे, बस खूप खूप बघितले आपण, खूप पॅटर्न बघितले, आता इकडे जाऊया.
नऊशे नव्वद. पॅटर्न बघूया आता आपण आतमध्ये.
आज तुम्ही कोणती साडी घातली?
हा
आज तुम्ही कोणती साडी घातली?
हा चला, तर आज मेन म्हणजे वटपौर्णिमा होती आणि वटपौर्णिमेला तुम्ही कुठल्या पॅटर्नची साडी वेअर केली होती ते आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. ओम साडी डेपो
फॅन्सी वर्क आहे आपल्याला, एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण साडीची. बाजारात नऊशे हजार रुपये रेंज आहे, फक्त आपल्याला सिक्स नाईन्टीला, म्हणजे सहाशे नव्वद रुपयाला,
सिक्स नाईन. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते पण नक्कीच देत चला. आपण इथूनच लाईव्ह करूया.
पाचशे नव्वद.
ॲड्रेस सांग.
ऍड्रेस पुन्हा एकदा आपण ऍड्रेस सांगत आहोत. ते काही पॅटर्न असतील तर तुम्ही इकडे आणू शकतात, कारण मध्ये नेटवर्क नाही आपल्याला.
हिंदी वाईट लोकेशन.
हा लोकेशन ठीक आहे, एक लोकेशन कव्हर करून यायची का आपण तोपर्यंत? ओम साडी डेपोज मध्ये आलोय आपण, बदलापूर पश्चिम विभागामध्ये, वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूने जो रस्ता जातो तिथून पुढे आल्यावरती तुम्हाला लगेचच शनीनगर मिळतं. सर्वोदय नगर पण एकदम कॉन्स्टंट एकच रस्ता आहे. तर तिथे तुम्ही कोणालाही विचारलं ओम साडी डेपो तर ती तुम्हाला लगेचच मिळणार आहे. त्याचबरोबर आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर सुद्धा दिलेला आहे, तर हा तर त्या नंबरवरती जरी तुम्ही कॉल केला किंवा मेसेज करा, कॉल करू नका कारण आताच लाईव्ह चालू आहे, कॉल प्रचंड येत असतात, तर कॉल करू नका, फक्त मेसेज करा, ते तुम्हाला लोकेशन ड्रॉप करतील आणि तुम्ही तिथे या.
सिक्स नाईन्टी तिथं आपल्याला तक्षशिला एक आहे.
अरे वा, इकडे बघूया आपण आता.
हे तक्षशिला आहे. तक्षशिलामध्ये एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये एकदम जे मार्केटला हजार बाराशे रेंज आहे, फक्त आपल्याला सिक्स नाईन्टीला, सहाशे नव्वद रुपयाला.
हा सिक्स नाईन्टी नवीन नवरीसाठी हा खूप सुंदर पॅटर्न आहे.
हां, एकदम सॉफ्ट मटेरियल मटेरियल बघा तुम्ही, एकदम सॉफ्ट आणि सिल्क एकदम मऊ एकदम. ज्याचे मार्केट नऊशे हजार रुपये रेंज आहे, फक्त सिक्स नाईन्टी आपल्याला. आणि याच्यामध्ये कलर आणि डिझाईन आपल्याला भरपूर आहे, जेवढे पाहिजे तेवढे दाखवा.
तर तक्षशिलामध्ये ना दोन तीन पॅटर्न आहेत, जसे घेतले तसे, पण सॉफ्ट वाले जी तक्षशिला आहे ती बाराशे तेराशे मार्केट प्राइस आहे, पण ही ती इथे कमीत कमी देत आहे आपल्याला.
आहे. हां,
आपण किती देणार? सहाशे नव्वद, सातशे नव्वद, सहाशे नव्वद मध्ये देणार आहेत.
सहाशे नव्वद रुपये, सिक्स नाईन्टी. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, पूर्ण शायनिंग वाला सॉफ्ट एकदम.
बरोबर, हा खरंच सॉफ्ट वाला मटेरियल आहे, हार्ड वाला नाही, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे ते. हा एक एकदा बघून घेऊया इथे आपण. तर त्याचबरोबर शर्ट पीस वगैरे पण असतात का आपल्याकडे?
हो, पॅन्ट पीस शर्ट पीस पण असतात, शर्ट पीस पॅन्ट पीस पण असतात आपल्याकडे. दोनशे पन्नास रुपये जोडी चालू होते स्टार्टिंगला. ग्वालियर आणि विमल सियाराम.
हे बघा, एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं मिळणार आहे. आता आपण बाहेर जाऊया. त्या साईडला नेटवर्क नाहीये, नाही तर यांचं खूप मोठं शॉप आहे मध्ये, आपण ते पण तुम्हाला दाखवलं असतं.
आपण पाच सहा व्हरायटी आणतो दुसऱ्या वेगवेगळ्या.
हो चालेल सर, हरकत नाही. तर ओम साडी डेपोज मध्ये आलोय आपण.
तिला कोणती साडी दाखवली?
तर आज वटपौर्णिमा अर्थात साजरी केली सगळ्यांनीच महिलांनी. तर आज वटपौर्णिमेला तुम्ही कुठल्या कलरची साडी वेअर केली होती कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा, आणि ती साडी तुम्ही कुठून घेतली होती तेही सांगत चला.
कितीला घेतली होती?
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शन मध्ये ते पण देत चला. ओम साडी डेपोज बदलापूर पश्चिम विभागामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. किंमत नाही विचारणार. तर इथे खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला इथे पाचशे तीन, साडेपाचशे तीन, साडेपाचशे मध्ये दोन बनारसी पॅटर्न, टलकी सिल्क असे पॅटर्न्स मिळणार आहे. आपण सगळे काही जे महत्वाचे पॅटर्न्स आहेत आत्ताच थोड्या वेळापूर्वी बघितले. तर तुम्ही जर नवीन लाईव्ह मध्ये कनेक्ट झालेला असाल तर तुम्ही थोडंसं बॅक जा आणि लाईव्ह आपला पूर्ण बघा. या साईडला आपण जे कलेक्शन्स बघितले त्याच्यात तुम्हाला पाचशे तीन साड्या बघायला मिळाल्या. हे बघा या टाईपमध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स. आणि हे जर आपण बघितले तर हजार रुपयामध्ये तीन साड्या आहेत. या हजार रुपयामध्ये तीनचे आहेत कलेक्शन. हे बघा एक दोन तीन. आणि जे मटेरियल आहे ना ते पण अगदी सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे एकदम. हे बघा असे बंच पण तुम्ही घेऊ शकता, बंडलचे बंडल. जर लगनसराय असेल, हळद असेल तर कोणाला देण्या घेण्यासाठी असे पूर्ण बंडल तुम्ही घेऊ शकता. आपण बाहेर जाऊया आणि लोकेशन बघूया, मग पुन्हा एकदा येऊया इकडे. पॅटर्न्स आणतायत तोपर्यंत. ठीक आहे, तर आपण बाहेर जातोय आता. बाहेर जातो आहे आपण, इथे आलेलो आहोत. खूप मोठं शॉप आहे बदलापूर मधलं, बदलापूर पश्चिम विभागामधलं. तुम्ही सुद्धा इथे कधी आलेले आहात का कमेंट सेक्शन मध्ये ते नक्कीच सांगा. कारण जर तुम्ही जुने रहिवासी असाल बदलापूर मधले तर तुम्हाला हे शॉप माहिती असेल कुठे आहे ते. ओम साडी डेपोज पंचवीस वर्ष झाले विश्वसनीय अशी सेवा जी आहे बदलापूरकरांना देत आहेत. आणि जून पासून मान्सून महा ऑफर्स इथे सुरू झालेले आहेत. इथल्या स्टॅच्यूवरच्या मॉडेल्सनी वेअर केलेल्या साड्या जर आपण बघितल्या तर अगदी वेळ लागणार आहे. खूप अप्रतिम कलेक्शन आहे, डिझायनर कलेक्शन बघा. आणि हे जे कलेक्शन आहे इथे बघितल्यावरती आपल्याला असं वाटत असेल की पाच हजार सहा हजार रुपयाची साडी असेल. आपण मध्येही जाण्याची हिंमत करत नाही, पण असं करू नका, अगदी तुमच्या बजेटमध्ये या साड्या आहेत इथे. इकडे बघूया आपण, पूर्ण जे पॅटर्न्स आहेत आपल्याला हे बघायला मिळाले. मोठं शॉप आहे पूर्ण, ओम साडी डेपो. ठीक आहे, आता मध्ये जाऊया आपण परत एकदा. सगळेच कलेक्शन्स आपल्याला इथे बघायला मिळाले. लोकेशन केली ना आपण, तिथून दाखवलं का? दाखवायचं, ठीक आहे. तर आपण तिकडे बघूया आता त्यांचं कलेक्शन झालं का. ऍक्च्युली आपण तिकडे जाणार होतो पण त्यांचं गोडाऊन आहे त्या साईडला आणि तिथे नेटवर्क इश्यू आहे, तर त्यामुळे आपण इथेच थांबलो. ठीक आहे सर, झाले?
हे एक
ओके, सेटअप बघूया.
हे एक आपल्याला कांजीवरम आहे, जे मार्केटला पंधराशे रुपये रेंज आहे, फक्त आपल्याला नऊशे नव्वद रुपयाला, नव्वद रुपये.
नऊशे नव्वद ला
एकदम सॉफ्ट कपडा येईल आणि याच्यात कलर डिझाईन तुम्हाला पाय एवढे मिळतील भरपूर.
हजार रुपयाच्या वर आतापर्यंत एकही पॅटर्न आपण नाही बघितलं.
हा नाही, एक जागा पंधराशे रेंज आहे फक्त आपल्याला.
ज्याचं पॅटर्न महाग मिळतं ते तुम्हाला इथे हजार रुपयाच्या आतच बघितले आपण.
मान्सून धमाका आहे आपल्याकडं एकदम, जी पंधराशे रेंज आहे. बनारस प्युअर एकदम सॉफ्ट आहे, एकदम सिल्कमध्ये एकदम मऊ कपडा आहे, एकदम पाहिजे तसं सॉफ्ट आहे. कुठले कलर डिझाईन भरपूर मिळतील त्यामध्ये. आपल्याला जी हवी ती फक्त नऊशे नव्वद रुपये,
तुम्हीही यामधली एखादी साडी विअर केली आहे का? आज वटसावित्री पौर्णिमा होती तर ती कसे वाटले पॅटर्न्स तुम्हाला इथले नक्कीच सांगा.
सगळे नऊशे नव्वद रुपये, नव्वद रुपये.
नऊशे नऊ.
कांजीवरमचं पॅटर्न बघितलं आपण आता, साऊथचे पॅटर्न. ओके,
आणि तेही दाखवतो पेशवा पेशवा.
अजून आहेत तर अगदी सिलेक्टेड पॅटर्न्स घ्या, कारण जास्त नाही दाखवू शकणार आपण. सिलेक्टेड घ्या फक्त थोडेफार, एक एक दोन दोन पीस. खूप मोठं शोरूम आहे आणि त्यामुळे ते किती कलेक्शन दाखवू आणि किती नाही असं आहे इथे. कोणी महिला आहेत ना इथे, आपण त्यांना विचारूया काही खरेदी केली आहे का त्यांनी. आपल्याला कसं वाटलं कलेक्शन इथलं?
खूप छान.
छान आहे ना? तर तुम्ही पण या, खरेदी करा. मॅडम आहेत इथे, मॅडमला विचारूया आपण कलेक्शन कसं वाटलं. हाय मॅम, कसं वाटलं कलेक्शन? कसं वाटलं कलेक्शन?
अच्छा लगा मुझे तो.
छान वाटलं.
हाँ.
कलेक्शन खरंच छान आहे तिथले. फिरवा.
पाच सौ का जोडी बोला मैं, आप व्हिडिओ देखो, पाच सौ का जोडी. बाकी एक, एक दोन आयटम दाखवतो होता पेशवाईची, जे सहा साडेसहाशे हजार आपली होते दोन हजाराला आहे.
हा ठीक आहे, मग दाखव ना.
हे त्याच्यात पाच सहा पीस घेऊन
तर पेशवाईचं पॅटर्न आहे, दादा आपल्याला बोलताय दोन मिनिटं थांबा, पेशवाईचं पॅटर्न दाखवतो असं. त्या साईडला नेटवर्क इश्यू आहे म्हणून ते पेशवाईचं पॅटर्न इकडे आणत आहेत आता. पेशवाई तुम्हालाही आवडते का विअर करायला? अर्थात मराठमोळा साज करायला प्रत्येकाला आवडतो आणि केलाच पाहिजे मराठमोळा साज. तर आता पेशवाईचं कलेक्शन आपण बघणार आहोत. आतापर्यंत आपण जेवढेही पॅटर्न्स बघितले ते अगदी हजार रुपयाच्याही कमी होते, मात्र मार्केटमध्ये त्याची प्राइस खूप जास्त होती. बघा एक दोन पॅटर्न्स मीही रँडमली काढते. हे बघा कॅटलॉग पीसेस वगैरे आहेत, मस्त मस्त कलेक्शन्स आहेत. तुम्हाला एक पॅटर्नचे सिंगल पॅटर्नचे पाहिजे तर सिंगल पॅटर्न पण कलेक्शन्स इथे आहेत. तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे जर माहित नसेल, बदलापूरमध्ये नवीन असाल तर तुम्ही नक्कीच या इथे ओम साडी डेपोमध्ये. ही कुठले कलेक्शन आहे सर?
हे पेशवाई सिल्क आहे, त्याची मार्केटला पाच ते साडेपाच हजार प्राइस आहे, फक्त आपल्याकडे दोन हजार रुपयाला, फक्त दोन हजार मान्सून ऑफर.
ही मान्सून ऑफर.
पेशवाई सिल्क सध्या प्लेन साडी पण कुठे दोन हजार मिळणार नाही, प्लेनची पण तीन हजार रुपये प्राइस आहे कमीत कमी, जी आपल्याला फुल वर्क मध्ये आहे त्याची प्राइस साडेचार ते पाच हजार रुपये, फक्त ते आपल्याला दोन हजार रुपयाला. त्याच्यात कलर आणि डिझाईन आपल्याला भरपूर मिळतील.
तर हे बघा मान्सून धमाका ऑफर मध्ये पाच हजाराची साडी तुम्हाला मिळते आहे फक्त दोन हजार रुपयांना. पेशवाईचा पॅटर्न आहे, याच्यावर किंमत सुद्धा आहे बघा, साडेचार हजाराचं लेबल लावलेलं आहे, म्हणजे ऑफर मध्ये तुम्ही समजू शकता.
हे बघा
हे बघा साडेसहा हजार, म्हणजे मान्सून ऑफर आहे, महा ऑफर आहे म्हणून तुम्हाला एवढी स्वस्त मिळते ही साडी.
हजाराची लेबल. हा नऊशे नव्वद. बनारस आहे पाच हजार सहा हजार साडे सगळ्या.
मग ह्या ह्या कितीला मिळणार?
हे बघा, हे सगळे सहा सात हजार सगळ्या सगळे दोन हजार रुपये.
कस काय एवढ्या कमी याच्यामध्ये?
हे सगळं आपलं एकदम स्टॉक काढायचं ना आपल्याला,
ही ती साडी मोरपंखी कलर,
सगळे दोन हजार रुपये.
वाव.
त्याच्या पाटली वर्क आहे पूर्ण, आपल्या पल्लू भरलेला आहे आणि मिराना पूर्ण वर्क आहे, पाटली वर्क
ही हा शालू पॅटर्न आहे खरं तर, आणि हा खरं दोनशे रुपयाला बोलतायत ते.
आहे.
दोन हजार.
दोन हजार
हा सॉरी, दोन हजार रुपयाला बोलतायत. दोनशे नाही, दोनशे म्हणलं तर गर्दी होणार इथे. दोन हजाराला बोलताय. पाच हजाराचा पॅटर्न दोन हजाराला, वा.
साडेपाच सहा हजार रुपये प्राइस आहे.
त्यात फुल भरलेला पॅटर्न आहे, शालू पॅटर्न आहे.
बोलो ना, लो ना, क्या जीपे कॅश है, लो ना कॅश.
शालू पॅटर्न दोन हजार रुपयाला, पाच हजाराचा जो पॅटर्न आहे तो खूप मस्त.
पहिले पकड इसको.
कलर बघा किती सुंदर सुंदर आहे त्याच्यामध्ये. आणि हे खरंच पॅटर्न पाच पाच सहा सहा हजाराला असतात.
त्याचा पॅटर्न
शालू पॅटर्न भरलेला आहे.
पेशवाई सिल्क आहे भरलेली, पूर्ण पेशवाई सिल्क पूर्ण भरलेली आहे, जी मार्केट साडेपाच सहा हजार रेंज आहे, फक्त आपल्याकडे दोन हजार रुपयाला. आजच्या तारखेला दोन हजाराला फक्त प्लेन पेशवाई सुद्धा नाही मिळणार तुम्हाला. प्लेन पेशवाई पाहिजे तीन हजार रुपये रेंज आहे मार्केटला. आपल्याकडे पूर्ण वर्क केलेली, जरदोशी वर्क आहे, पूर्ण डायमंड वर्क केलेली, जी पाच सहा हजार रेंज आहे, फक्त दोन हजार रुपये. याच्यामध्ये भरपूर कलर आणि भरपूर डिझाईन मिळतील तुम्हाला पाहिजे तेवढे.
पेशवाईचं पॅटर्न बघितलं आपण, बॉर्डर खूप खूप सुंदर आहे. पाच हजाराची साडी फक्त दोन हजार रुपयांना आहे. मस्त पॅटर्न.
कलर डिझाईन सर्व.
छान. मला तर तो कलर खूप आवडला. तुम्हाला कुठला आवडला नक्कीच सांगा कमेंट सेक्शन मध्ये. कुठे गेला मला आवडलेला कलर? हे बघा या साईडला आहेत. खूप खूप मस्त मस्त आहेत पॅटर्न्स, खूप सुंदर येतो बघा. तुम्हाला कोणता पॅटर्न आवडला नक्कीच सांगा. अजून बघतोय आपण कलेक्शन, खूप कलेक्शन आहे. तुम्ही इथे या आणि एकदा व्हिजिट करा. अजून आहेत, खूप कलेक्शन आहेत, कितीतरी कलेक्शन दाखवणार असं आहे, त्यामुळे प्रचंड कलेक्शन आहे. तुम्ही स्वतः या आणि व्हिजिट करा. ओम साडी डेपोज मध्ये आपण सध्या आलो होतो, जिथे तुम्हाला पाचशे पाचशे तीन, पाचशे दोन, साडेपाचशे दोन अशा टाईपचे कलेक्शन्स मिळणार आहे. एखादा कलेक्शन आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि इथे या. जी प्राइस सांगितली आहे सरांनी त्याच प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. बदलापूर पश्चिम विभागामध्ये सध्या आपण आता आहोत सरोदय नगर परिसरामध्ये, आणि इथे तुम्हाला मान्सून धमाका ऑफरमध्ये सगळ्यात महत्वाची ऑफर म्हणजे पाच हजाराचे जे चालू आहे ते तुम्हाला दोन हजारात मिळत आहेत. अगदी भन्नाट ऑफर आहे. आत्ताच या आणि या ऑफरचा फायदा घ्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया पुढच्या छान धमाकेदार लाईव्ह मध्ये अशाच ऑफर सोबत.